नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे पास्ता. पास्ता बनवण्यासाठी मी इथं भाज्या घेतलेल्या आहेत ह्या. आणि आता आपण आधी पास्ता बॉईल करूया, म्हणजे पास्ता उकळून घेऊया. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि हा पास्ता टाकायचा आहे आणि हा आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. पास्ता बॉईल होतोय तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. पास्ता बनवण्यासाठी मी इथं कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. 1.5 चम्मच तेल ॲड केलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. ते गरम होऊ द्यायचं आहे. कांदा टाकायचं आहे, टोमॅटो घातलेला आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कोबीज घातला आहे अर्धी वाटी, कॅप्सिकम घालायचे आहे अर्धी वाटी. ह्या भाज्या सगळ्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. एक 5 मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे. चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. आपण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. हा पास्ता मसाला आहे तो घालायचा आहे आपल्याला एक पॅकेट. 1 चम्मच लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे परत आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले भाजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चम्मच टोमॅटो सॉस टाकायचा आहे. एकच चम्मच टाकायचा आहे. हे व्यवस्थित आणि भाजून घ्यायचं आहे. आणि पास्ता मी शिजवून घेतलेला आणि त्याला थंड पाण्याने धुतला होता परत आणि ह्याला चाळणीमध्ये गाळून घेतलेला. तर हा पास्ता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मस्त हलवून घ्यायचं आहे.
एक 2 मिनटं आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याची वाफ काढून घ्यायची, वरून कोथिंबीर घालायची आणि हे आता आपला पास्ता तयार झालेला आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी सर्व करून घेऊया. हे बघा, झटपट पास्ता आपला खाण्यासाठी तयार आहे. हे बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thanks for watching.